विविध बँकेच्या एटीएम जवळ थांबून पैसे काढण्यासाठी एटीएममध्ये येणाऱ्या ग्रामीण भागातील शेतकऱ्यांकडून त्यांचा एटीएम व कोड घेऊन फसवणूक करणाऱ्या एका युवकास मेहकर पोलिसांनी अटक केली आहे. याआधी त्याने अनेक लोकांना गंडा घातला असल्याची कबुलीही दिली आहे.
जिल्ह्यातील मेहकर शहरातील माळीपेठ येथे एकोणवीस वर्षीय अब्दुल मोहसिन अब्दुल हाशम हा सुशिक्षित युवक नेहमी शहरातील बँकाच्या एटीएम जवळ रेंगाळत असे. या ठिकाणी जर ग्रामीण भागातील एखादा भोळा बाबळा शेतकरी आला की काका तुम्हाला मी काही मदत करू का असे म्हणून त्यांच्या जाऊन त्यांचे एटीएम कार्ड घेत असे. त्यानंतर त्या एटीएमचा कोड त्यांच्याकडून घेत असे. पैसे काढून दिल्यावर किंवा पैसे ट्रान्सफर केल्यावर तो संबंधित व्यक्तीला त्याचे ओरिजिनल एटीएम कार्ड न देता त्यांना त्याच्याकडील दुसरे कार्ड देत असे. परंतु अठ्ठावीस डिसेंबर रोजी अजनी येथील दशरथ विठ्ठल नेऊल यांना अशाच प्रकारे या युवकाने गंडा घालत त्यांच्या खात्यातून चाळीस हजार रुपये काढून घेतले. परंतु त्यानंतर नेऊल यांच्या मोबाईलवर त्याचा मेसेज आल्याने आपल्या खात्यातून कोणीतरी पैसे काढल्याची बाब त्यांच्या लक्षात आली. त्यांनी मेहकर पोलिसात तक्रार दाखल केली. त्यानंतर पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज तपासून आरोपी अब्दुल मोहसिन अब्दुल हाशम त्याने आतापर्यंत अनेकांना अशा प्रकारे गंडा घातला असल्याची कबुली दिली आहे.